यावर्षी 2025 दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आम्ही ह्याच्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत की लोकांना आमंत्रित करण्यासाठी, लोकांना आग्रह निमंत्रण देण्यासाठी. आमची सगळी बॉडी समिती आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, संघटक, सहसंघटक, कोषाध्यक्ष, सहकोषाध्यक्ष, आमची सगळी कमिटी आहे. आम्ही सगळ्या कमिटी मार्फत इथं आज पत्रकार परिषद त्यासाठी बोलवली आहे. पण यावर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अतिशय उत्सवामध्ये आणि गेल्या वर्षीपेक्षा आतापर्यंत इथून पाठीमागच्या जेवढ्या जयंती झाल्या त्याच्यापेक्षा ह्या उत्सवामध्ये जयंती साजरी होत आहे. त्याच्यामुळं पुढील कार्यक्रमाची आम्ही जे जे कार्यक्रम घेतोय, जे जे कार्यक्रम ठेवलेत, त्यासाठी मी तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. इथं मी तुम्हाला 13, सॉरी, 13/4/2025 रोजी संध्याकाळी 12 वाजता भीम ज्योत हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामुळे तसेच टायमिंग आहे 11:30 वाजता अण्णाभाऊ साठे चौकामधून रॅली निघल. तिथून पुढं नाईक चौक, आंबेडकर चौक पर्यंत येणार आहे. संध्याकाळी 12 वाजता बरोबर आंबेडकर चौकामध्ये पोहोचल. तिथं आतिषबाजी होईल फटाक्याची आणि बाबासाहेबांना वंदन केलं जाईल. आणि त्याच्यानंतर सकाळी 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता मोटरसायकल रॅली आहे, सार्वजनिक मोटरसायकल रॅली आहे. परत असं नाही की ह्याच एकच ह्याची आहे, दोनच ह्याची आहे. सगळ्यांनी ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचंय. सगळ्यांना आमंत्रित करतोय, सर्व समाजाला, सर्व घटकांना. आणि परत आमचा मोटरसायकल झाल्याच्या नंतर 14 तारखेला 2025 रोजी 10 वाजता आंबेडकर चौकामध्ये ध्वजारोहणचा कार्यक्रम आहे 10 वाजता. त्या ठिकाणी चांगले चांगले आमंत्रित लोक केलेत आम्ही झेंडा वंदनासाठी, ज्या आपल्या ध्वजारोहणासाठी. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही सगळ्यांना आमंत्रित करतोय, सगळ्यांनी उपस्थित राहा. आणि परत आम्ही सगळ्यांच्या मार्केट जे असल, जे पत्रकार असतील, जे पोलीस स्टेशन असल, सगळे शासकीय ऑफिस असतील, प्रशासकीय ऑफिस असतील, पदाधिकारी असतील, ह्या लोकांना सगळ्याला आमंत्रित करणार आहोत आम्ही आज. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना आमंत्रित करीत आहोत. ह्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सांगत आहे, भव्य असा कार्यक्रम 22 तारखेला आहे. 22 तारखेचं नियोजन असं आहे, महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गायक आनंदी शिंदे यांचे चिरंजीव उत्कर्ष आनंद शिंदे यांचा 22 तारखेला संध्याकाळी 7 वाजता आंबेडकर चौक ह्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं. ग्रामीण असेल, तालुका असेल, शहर असेल, आणखी काही जिल्ह्यामधून लोक येणार आहेत, त्या तर मी आमंत्रित केलं आहे, ते लोक असतील, सगळ्यांना आमंत्रित दिलं आहे, देणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं ही आमची विनंती असेल कमिटीच्या मार्फत सगळ्यांची. आणि परत ह्या कार्यक्रम झाल्यानंतर भव्य दिव्य असा शो सुद्धा आम्ही जिथं ज्या या आतापर्यंत आपला शो आणखी वडवणीमध्ये आणला नाही, असा सोलापूर शो आणणार आम्ही लोकांना आकर्षण करण्यासाठी. तो शो 30 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता आम्ही भव्य अशी मिरवणूक काढणार आहोत. त्या कार्यक्रमाला सुद्धा, मिरवणुकीला सुद्धा सगळ्यांनी उपस्थित राहावा असं आवाहन करतो सगळ्यांना. आणि परत 14 तारखेला भव्य मिरवणूक सोबत सोबत आम्ही संध्याकाळी 10 वाजेपर्यंत ती मिरवणूक चलल, तिथपर्यंत संपल. आणखीन एक सांगायचं, आणखीन त्या 22 तारखेच्या कार्यक्रमात सांगायचं आम्हाला असं आहे की त्या 22 तारखेच्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जयसिंग भैया सोळंके साहेब, बांधकाम सभापती बीड माजी हे उपस्थित राहणार आहेत. ते त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत आणि कार्यक्रमाला सगळ्यांनी सर्वांनी उपस्थित राहावा ही सगळ्या विनंती, आग्रहाचं निमंत्रण. जय भीम. विचार. कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
मिरवणुकीचं नियोजन कसं असणार आहे?
मिरवणुकीचं नियोजन असं असेल, आम्ही सोलापूरची जयंती 20 तारखेला आहे, तिथून 20 तारखेची जयंती झाल्यानंतर तिथून आम्ही सीन एक बघितलेला आहे. तो सीन इथं लोकांना आकर्षण करण्यासाठी, बघण्यासाठी, पाहण्यासाठी इतर लोकांनीही पाहावं, सगळ्यांनी जयंतीत यावं, सामील व्हावं. हे सार्वजनिक जयंती आहे, सगळे येतील अशी आशा आहे आणि सगळ्यांना आमंत्रित करणार आहोत. तर तो शो चांगला असेल बघण्यासाठी. आणि परत मिरवणूक हा तर आतिषबाजीमध्ये आपली मिरवणूक होईल. संध्याकाळी 10 वाजेपर्यंत टायमिंग आहे. 4 वाजता अण्णाभाऊ साठे चौक इथून सुरुवात होईल.
महिला भगिनीसाठी आपण स्वतंत्र डीजेची व्यवस्था केलेली आहे. स्वतंत्र डीजेची व्यवस्था, महिलाच्या सुरक्षेसाठी लेडी बाउन्सर, जेंट्स बाउन्सर, महिलांना वेगळे डीजे, महिलांची पूर्ण सुरक्षा याची काळजी घेतलेली आहे.
त्याच्यावर किती डीजे?
डीजे एकूण
साऊंड कमी. डीजे 3 आहेत. अगदी प्रशासनाच्या मान्यतेनुसार आम्ही डीजे लावलेले आहेत. कमी आवाजामध्ये आणि कमी साऊंडचा डीजे का म्हणजे हृदयाला कुठला कोणालाही त्रास होणार नाही असे डीजे लावलेले नाहीत आणि शासनाला जे मान्य आहे तसे आम्ही केलेलं आहे.
उत्कर्ष शिंदेचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कुठं होणार आहे आणि त्याचं नियोजन काय आहे?
उत्कर्ष शिंदे सरांचा कार्यक्रम जो आहे तो आंबेडकर चौकामध्ये ठेवलेला आहे. आपण ठिकाण आंबेडकर चौक आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे आमच्या सगळ्या समितीने. सगळे बॉडी कमिटी असेल ह्यांनी सगळ्यांनी अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. तुम्हाला तिथं आल्यानंतर बघायला भेटेल. तुम्ही आवर्जून उपस्थित राहा, कारण तुम्ही आलात तर आम्हाला लोकांना दाखवता येईल तुमच्या माध्यमातून. आणि चांगलं सुंदर असं कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रसिद्ध आहेत गायक आणि लोक येतील असे आम्ही सगळ्यांना आमंत्रित करत आहोत.
महिलासाठी स्वतंत्र वेगळी व्यवस्था केलेली आहे, खुर्च्याची व्यवस्था केलेली आहे आणि रहदारीसाठी पर्यायी रस्ता बायपास मार्गे शिवाजी चौकातून बायपास मार्गे काढण्यात येणार आहे.
पाण्याची. पाणी. नाही, त्यांना.
व तसेच त्यानंतर 14/4/2025 रोजी सोमवारी सकाळी आंबेडकर चौक येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व व्यापारी बांधवांना जेवणासाठी सर्वांना पत्रिका व निमंत्रण देण्यात येईल व सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा. तसेच सर्व पत्रकार बांधवांनी जेवणासाठी उपस्थित राहावे.
भोजनाचं म्हणजे सकाळी किती ते किती आहे?
भोजनाचा वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून तर तुमच्या आगमनापर्यंत म्हणजे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. तुम्ही कधी बी आलात वेळ काढून, कधी बी लोक आले तरी बी आम्ही त्यांच्या सेवेमध्ये तत्पर आहोत.
भोजनाची व्यवस्था सार्वजनिक कमिटीने खूप छान पद्धतीने केलेली आहे. भोजन सेवेसाठी सर्व काही बाहेरचे कॅटरेस वगैरे लावण्यात आले, टेबल खुर्च्या आहेत. त्यासाठी सर्व व्यापारी बांधवांनी, पत्रकार बांधवांनी व अधिकारी कर्मचारी सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा.
सर्व मित्र परिवाराला विनंती की आपण आपल्या परीने सार्वजनिक असा कार्यक्रम समजून सर्वांना आपण आपल्या परीने पत्रकार असतील, डॉक्टर असतील, सर्वांनी, वकील बांधव असतील, सर्वांनी आपण आपल्या मित्र परिवाराला स्वतःहून आमंत्रित करून सर्वांनी सोबत घेऊन यावं आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा.
असं म्हणजे किती लोकांची म्हणजे
आम्ही 10,000 लोकांची व्यवस्था केलेली आहे पूर्ण. जेवढे बी आणखीन आमची अशी पण हे आहे की आणखीन लोक जास्त वाढले तर आमची तर लगेच तयारी आहे किंवा लगेच आमचं आम्ही नियोजन लावून ठेवलेलं आहे की लोक जरी वाढले तरी आम्ही आणखीन त्याच्यात आम्ही पुरवू त्या लोकांसाठी. आज आमची व्यवस्था आहे.
दरवर्षी पब्लिक मोठ्या प्रमाणामध्ये असते, यावर्षी उत्कर्ष शिंदे
नाही, असं आम्ही दडपण वगैरे प्रशासनावर येणार नाही याची काळजी घेऊ समजा आम्ही. आणि स्वतः आम्ही आमची कमिटीच अशी आहे की आम्ही पूर्ण जयंती असेल, मिरवणूक असेल, उत्कर्ष शिंदेचा कार्यक्रम असेल, सगळ्यांचा आम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहोत. कुणालाही त्रास होणार नाही, प्रशासनावर दबाव येणार नाही, याची पूर्ण काळजी घेणार आहोत.
30 तारखेला म्हणजे मिरवणूक आयोजित केली आहे.
हो.
सोलापूरचे काय काय देत आहे?
सोलापूरचं एक महापुरुषांचे त्याच्यामध्ये फोटो पुतळे आहेत आणि आकर्षक असा शो आहे. तो तुम्हाला थोडा अंधार पडल्याच्या नंतर संध्याकाळी तो दिसायला चालू होईल. तुम्हाला ते अंधार जसं जसं पडेल तसं तसं तसा शो तुम्हाला दिसत येईल. उजेड असताना 4च्या नंतर 6 वाजेपर्यंत तुम्हाला कळणार नाही नेमकं त्याच्यामध्ये काय आहे, पण तुम्हाला 6-7च्या जवळ गेलात का नंतर तुम्हाला कळेल की हा खरंच किती आकर्षक शो आहे. हा शो तुम्हाला बघायला भेटेल.
देखावा आजपर्यंत कुठं बघायला भेटलाही नाही. भूतो न भविष्य असा देखावा वडवणी शहरामध्ये 30 एप्रिलला आपण आणण्याची योजना केली आहे.
तालुक्यामधून जयंतीला लोक येतील.
हो.
काय त्यांचं नियोजन आहे का? त्यांना काय म्हणजे कसं सांगितलेलं आहे, काय संदेश दिलेला आहे?
आता तालुक्यामधून जे ग्रामीणमधून लोक येणार आहेत त्यांना माझ्या फोन मार्फत मी सगळ्यांना आमंत्रित करतोय. काही लोकांना केलंय, काही लोकांना करतोय. उद्यापर्यंत सगळ्यांना आमंत्रित 22 तारखेला करणार आहे. 22 तारखेपर्यंत ऑल सिंग आम्ही रिक्षा एक लावलेला आहे. ऑल सिंग सुद्धा करायची आहे आम्हाला. त्यामार्फत अख्खा तालुका आपला या ठिकाणी कसा येईल, सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी आदर्श उत्कर्ष शिंदे यांचा कार्यक्रम बघण्यासाठी कसे येतील ते आम्ही जितका आमचे प्रयत्न होतील लोकांना इथं आणण्याचे तेवढे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्रत्येक वर्षी जयंती साजरी करताय.
हा.
यावेळेस असं काय असणार आहे जयंतीचा माध्यम जेणेकरून त्याचा आदर्श घेता येईल युवा पिढीला?
युवा पिढीला आदर्श घेण्यासाठी आमचा पहिला माध्यम असा असेल, आम्ही सार्वजनिक जयंती काय असते त्याला म्हणते, सार्वजनिक काय असते, ह्याच्यामध्ये किती लोक असतात, किती घटक असतात, किती समाजाचे लोक असतात. ह्या जयंतीमध्ये उद्याच्याला मोटरसायकलमध्ये हे लोक सगळे येणारे आहेत आणि 30 तारखेला येणार आहेत, 22 तारखेला येणार आहेत. आमचा सगळ्यात मोठा मुद्दा हे आहे, ह्या वर्षी सार्वजनिकचा अर्थ आम्हाला दाखवून द्यायचा सगळ्या कमिटीच्या मार्फत की सार्वजनिक जयंती कशाला म्हणतात. आम्ही त्यामुळे लोकांना सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. तुम्हाला लोक हे दिसल्यानंतर की तुम्हीच म्हणता की हा जे बोलले होते की पत्रकार परिषदमध्ये की सार्वजनिक जयंती करणार आहेत म्हणून, तर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हीच म्हणता की खरंच ही सार्वजनिक जयंती झाली. आमचा सगळ्यात मोठा मुद्दा पहिला हा आहे.
सर्व समाज बांधवांना आमंत्रित करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि जास्तीत जास्त लोकांपासून पोहोचून आम्ही आमंत्रण देणार आहोत.
हा.
पूर्ण बाजार स्थळ असेल, मार्केट असेल, सर्व वडवणी शहरातील व्यापारी असतील, सर्वांना विनंती आहे या माध्यमातून बी आणि स्वतःहून आम्ही निमंत्रण पत्रिका बी घेऊन जाणार आहोत. असं सर्वांना मिळून व्यापारी असतील, सर्व समाज बांधव असतील, यांना आमंत्रित करून सार्वजनिक उत्सव साजरा करायचा.
दरवर्षीपेक्षा म्हणजे वेगळं काय आहे?
या वर्षी उत्कर्ष शिंदे आहे दरवर्षीपेक्षा. दरवर्षी गेल्या वर्षी कार्यक्रम होते, ह्याच्या अगोदर बी झाले तर, पण एवढा मोठा कार्यक्रम उत्कर्ष शिंदेचा आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये तर बहुतेक झाला नाही, पण आपल्या वडवणी शहरामध्ये येतोय, ते पहिल्यांदाच येते आपल्या इकडं आणि त्यांचा कार्यक्रम सगळ्यात मोठा होईल आणि मिरवणूक ही एक सगळ्यात शांततेमध्ये पार पाडल, व्यवस्थित होईल आणि सगळे घटक या जयंतीमध्ये असतील, एवढीच माझी सगळ्यांना आमंत्रित केले मी, ती मला अपेक्षा आहे की सगळे ह्या जयंतीमध्ये येतील लोक सगळ्यांना असं वाटू म्हणजे सगळ्यांना असं दाखवून दिलं आहे आम्ही की सार्वजनिक जयंती आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे माझी सगळ्या घटकांना की सगळ्यांनी ह्या जयंतीमध्ये यावं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्याच्यामुळं हा एकट्याचे कोणाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही तर सर्वांचे आहे, तर त्यामुळे सर्वांनी या जयंतीमध्ये सहभागी व्हावं ही विनंती.
आणि यावर्षी पूर्ण जी जयंती काढतोय ती पूर्ण याच्यामध्ये युवा पिढी सहभाग आहे. आजपर्यंत या गोष्टी झाल्या नव्हत्या वडवणी शहरामध्ये, त्या गोष्टी यावर्षी होणार आहेत.
एक वेगळा संदेश तुमच्या माध्यमातून समाजामध्ये जातो. एक युवा, आता जसं म्हणले की युवा टीम या जयंतीचं नियोजन करतो. या अगोदर कोणता जयंती आपल्या शहरामध्ये झाल्या? ज्येष्ठ मंडळीच्या मार्गदर्शन, आताही मार्गदर्शन त्यांचं आहे, पण आता सगळे आपण दिसतो ते यंग जनरेशन मध्ये आता आणि आपलं नियोजन कसं आहे काय आपण सर्वांनी सांगितलं. निश्चितच आपण त्या नियोजनास पात्र राहण्याची अपेक्षा आहे. पण आता सकाळी तुम्ही जे कार्यक्रम 14 तारखेला सुरुवातीला सकाळची रूपरेषा जी आहे ती थोडक्यात जनतेला माहीत झाली पाहिजे की 14 एप्रिल रोजी सकाळपासूनचा प्रोग्राम कसा आहे?
10 वाजता. हो. 14 एप्रिल रोजी सकाळपासूनचा 9 वाजता अण्णाभाऊ साठे चौकामध्ये त्या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. मोटरसायकल रॅली आहे, मोठी भव्य दिव्य अशी सार्वजनिक मोटरसायकल रॅली आहे, त्या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. परत तिथून ती रॅली शिवाजी चौक, संविधान चौक, नाईक चौक आणि आंबेडकर चौकापर्यंत जाणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर 10 वाजता त्या दिवशी आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे 10 वाजता. ते झाल्यानंतर आपल्या नंतर 11 वाजता जेवणाचा कार्यक्रम आहे. अशी ही रूपरेषा 14 तारखेची आहे पूर्ण. त्या 14 तारखेच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं असं सगळ्यांना निमंत्रण देतो आणि सगळ्यांनी यावं.
जसं तुम्ही आता आव्हान केलं ते आव्हान प्रत्येक गावात जाऊन करणार आहात कसे?
आम्ही फोनद्वारे, हा नाही नाही फोनद्वारे बॅनरबाजी सुद्धा केलेली आहे ग्रामीणमध्ये सगळीकडं.
फोनद्वारे फोन आला म्हणजे सर्व काही नाही,
जिथं जिथं मोठे मोठे गाव आहेत त्या ठिकाणी बॅनरबाजी सुद्धा केलेली आहे, उत्कर्ष शिंदेची केलेली आहे, पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा त्याच्यावर मांडलेली आहे. हे लोकांना आज कळल किंवा उद्या सकाळ सकाळ सगळ्यांना कळल आणि जितके होईल आमचे ज्यांनी सुद्धा तिथपर्यंत आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आमंत्रण निमंत्रण त्यांना देणार आहोत.
एक मेसेज
जयंती पार पाडा. ठीक आहे, तुम्ही डीजे लावताय, नाचताय, थोडं म्हणजे एन्जॉय करताय, बाबासाहेबासाठी केलं पाहिजे, कारण आम्हालाही त्रास होणार नाही, पब्लिकलाही त्रास होणार नाही. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं पालन असं करतो की त्यांना आमच्याकडून त्रास होणार नाही आणि लोकांना पण होणार नाही, ह्याची आम्ही पूर्ण दक्षता कमिटी घेईल आणि आम्ही सर्वजण ह्याची अतिशय व्यवस्थितपणे पार पाडू जिम्मेदारी.
महिलांच्या बाबतीत मगाशी सांगितलं, त्याच्यासाठी
Lady bouncer.
इतर काही सुविधा उपलब्ध आहे?
लेडी बाउन्सर तर आहेतच. कमिटीतला प्रत्येक मेंबर, विशेष जी लेडीजची लाईन असेल, लेडीजचे डीजे असेल, तिथं कमिटीमधले 4-5 जे असतील पदाधिकारी उपस्थित असणार तिथं साईडला.
मार्गदर्शक. पूर्ण आमचे जेवढे मार्गदर्शक आहेत कमिटीचे, इतर आहेत, सोबत आहेत, समाजाचे आहेत, इतर समाजाचे, जेवढ्या जेवढ्या लोकांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे या जयंती कमिटीसाठी, तुम्ही असं करा, तसं करा, हे कार्यक्रम घ्या, ते कार्यक्रम घ्या, हे सर्व लोक इतर इतर सुद्धा घटकांचे लोक सर्व ह्या जयंतीचं नियोजन म्हणजे त्यांची सुद्धा, त्यांना सुद्धा आमंत्रण करतील बाबासाहेबांना, ती चांगलीच गोष्ट आहे, त्यांनी करायलाच पाहिजे. आणि जे पण 22 तारखेला आम्ही सगळ्यांचा, जितके लोक 22 तारखेला कार्यक्रम येतील सगळ्यांचा आदर सन्मान हा सगळ्यांचा केला जाईल. असं नाही की हा राजकीय, ह्या दुसऱ्या पार्टीचा, तो दुसऱ्या पार्टीचा, असं काही नाही. ही सार्वजनिक जयंती आहे आणि सगळ्यांचा आदर केला जाईल.
सर्वांचा सन्मान केला जाईल, सर्वांना निमंत्रण बी आहे.
शेवटी काय आव्हान कराल?
शेवटी असं आवाहन करतो की उद्या भीमज्योत रॅली आहे संध्याकाळी 12, 11:30 वाजता अण्णाभाऊ साठे चौकामध्ये, सगळ्यांनी उपस्थित राहावं त्या रॅलीसाठी. आणि परत दुसऱ्या दिवशी 14 तारखेला 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता मोटरसायकल रॅली आहे, त्याही मोटरसायकलला सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. आणि नंतर जेवणाचा झेंड्याचा कार्यक्रम आहे 10 वाजता, त्या झेंड्याच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं असंही आवाहन करतो. आणि नंतर जेवणाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी जेवण करूनच जावं. तिथे आलेला हर एक माणूस जेवण केल्याशिवाय आम्ही पाठवणार नाहीत आणि ह्याची काळजी घेतो. महिलांची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी, असं महिलांना कुठलं काही त्रास होईल असं होणार नाही कार्यक्रमामध्ये. आणि पुरुषांसाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने 22 तारखेला पण येताल, सगळे ग्रामीण भागातून लोक येतील, त्यांचंही स्वागत करतो, त्यांनाही आवाहन करतो, त्यांचं स्वागत करीन आणि सगळ्यांनी यावं अशी विनंती करतो. आणि तिसरा मिरवणुकीला सुद्धा सगळ्यांनी उपस्थित राहावं, यावं. मार्केट सुद्धा मिरवणुकीमध्ये उत्कर्ष शिंदेच्या कार्यक्रमाला, 14 तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्या उपस्थित राहावं सगळ्यांनी, हे सगळ्यांना विनंती आणि आवाहन करतो.